नमस्कार, मी लिखिता देशमुख, आपल्या बी बी एम कट्ट्यावरची तुमची लाडकी लिखिताताई. हा, मला माहिती आहे तुम्हाला काउंटर खूप देते मी, पण तरीही खरं तर मी आज ॲक्च्युली सांगायला हे आले की माझा आवडता स्पर्धक हा तुम्हाला नक्कीच कळला असेल कोण आहे. येस येस अभिजित सावंत. हो, मला तो प्रचंड आवडतो, कारण पहिली गोष्ट म्हणजे तो एक चांगला उत्तम इंडिव्हिज्युअल आहे. त्याला हे माहिती आहे की त्याला काय करायचं आहे, कुठपर्यंत जायचं आहे, किती बोलायचं आहे, कुठे थांबायचं आहे. त्याच्यानंतर त्याला हे माहिती आहे की आपल्याला आपल्या स्वतःसाठी कधी स्टँड घ्यायचा आहे, भांडण करताना सुद्धा आपल्या मर्यादा आपल्याला कितपर्यंत ठेवायच्या आहेत, का आपल्या मर्यादा या पुढे अजून आपल्याला बियॉन्ड जायचं नाही आहे, आपल्या मित्रांबरोबर आपल्याला तेवढंच उभं राहायचं आहे, आपल्या ग्रुपला एकत्र घेऊन चालायचं आहे, ठीक आहे. आणि आपल्यावरती कितीही प्रत्यारोप झाले तरीसुद्धा त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून सुद्धा एक व्यवस्थित लेहेजा ठेवायचा आहे. कुठल्याही पद्धतीने रागून चिडून अशा पद्धतीने न बोलता प्रत्येकाशी मिळून मिसळून वागणारा प्र एक चांगला घरातला एंटरटेनर आणि घरातल्या सगळ्यांना घेऊन चालणारा, त्याच्या इंडिव्हिज्युअल मतासकट राहणारा असा हा अभिजित सावंत आता फिनालेला पोहोचला आहे, फिनाले वीकमध्ये पोहोचलेला आहे. सो सगळ्यांनी प्लीज अभिजितला वोट करा आणि त्याला खूप छा साऱ्या मतांनी जिंकून द्या, कारण आपल्याला माहिती आहे की बिग बॉस हा गेम एंटरटेनमेंट, इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी आणि सगळ्यांना मिळून मिसळून वागवणं ह्या तीन बेसेसवरती चालतो आणि मानवी भावनांचा खेळ आहे. अभिजितने आत्तापर्यंत मानवी भावना या घरातला एक असा व्यक्ती आहे की ज्यांनी घरातल्या ज्यांनी सगळ्यांनी घरातल्यांनी ज्या व्यक्तीला अगदी पा एकटं पाडलं होतं, अशा व्यक्तीलाही आपल्या चांगल्या वागण्याने, चांगल्या बोलण्याने प्रेरित करणारा, किंवा असं म्हणेन की त्याच्याशीही तेवढीच मैत्री आणि आपल्या ग्रुपच्या लोकांशीही तेवढीच मैत्री ठेवून वागणारा असा हा अभिजित सावंत आहे. सो प्लीज त्याला वोट करा आणि त्याला जिंकवून द्या, कारण ट्रॉफी ही अभिजितच्याच हातात बघायला डेफिनेटली आवडेल. असा हा जेंटलमॅन आहे आणि खरंच या जेंटलमॅनला तुम्ही सगळेजण मिळून, तुमच्या आमच्यासारखे सगळेजण मिळून निवडून देऊ शकतात. सो प्लीज वोट करा. Thank you.